लहान बाबू आहे बेटा, हात नाही लावू आराध्या, झोपला आहे, झोपू दे. हं? लहान बाबू खेळत नाही, लहान बाबू खेळते, माझ्या खेळते, बाबू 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 खेळते. आताच नाही खेळत हा, थांब त्याला झोपून दे, झोपून दे त्याची, झोपू दे त्याची, आणि मग खेळून तो तुझ्या संग. हा मग मस्त गोष्टी सांगून तुला तो, तू गोष्टी सांगतो त्याले, तो तुला गोष्टी सांगन. हं? आपला लहान बाबू आहे ना आपला. हं, आपला लहान बाबू होय, गोष्टी सांगा मला. हं. दे मा तो दे बाबू, दे दे बाबू दे. नाही पडून जाईन. हो तू लहान आहेस ना, पडून जाईन. मग लहान बाबू लढन मग. हा लढन ना मग लहान बाबू. जा तू आजी संग खेळ बरं, जा दोन दोन आजी आहे, एक लहान आजी एक मोठी आजी, जा खेळ आजी सोबत. हा बाबूले झोपू दे, जा आजीला सांग बरं बाबू झोपला म्हणा. आजीला सांगतो बाबू झोपा, आजी बाबू झोपा.
चाल बापा शांता, आली होती दोन तीन दिवसासाठी, पण बरेच दिवस मोडले बापा इकडे. आता आज जातो गड्या मी. आता झालं ना, आता आली ना, आता गौरी घरी आली, आता सगळं ठीक आहे. आता कर बापा तू, आता मी चालली मा घरी. आता उद्या रक्षाबंधन आहे ना आई, थांब ना, रक्षाबंधन झाली का जाजो. आता मा घरची नाही करू काय बा मी रक्षाबंधन? आता मा घरची करतो बा मी. अं, होय तिकडे काही होऊन जावे, रक्षाबंधन मी मा घरचीच करतो बा. आज चाललीच जातो मी आता. आता झालं ना, निपटलं ना तू, निपटलं ना आता, तिकून बी आली फिरून आणि त्या सोनीची बी डिलिव्हरी होऊन गेली, मी थांबली त्या संग. हा झालं का नाही? झालं सगळं. आता काय राहिलं आता? आता फक्त तिला खाणं पिणं देणं बरोबर तिचं, आणि लेकराचं मालिश आणि आंघोळ तेवढंच आहे, ते तुला येतेच. हा मग माहे काय काम आहे आता? आता मी जातो बापा, आता मी महाघरची करतो बापा रक्षाबंधन, महाघरची करतो मी. ठीक आहे बा आई, ठीक आहे. आता तुला जबरदस्ती नाही करत बा मी. मागच्या वेळेनं बी तू जातो जातो करून अं, जाता जाता इथं पोटत दुखायला लागलं तर थांबून गेली. आता जबरदस्ती नाही करत बा. तर आता जेवून जाय ना मग. थांब आणतो, वाढून देतो, स्वयंपाक झालाच आहे, तुला वाढून देतो, मी जेवतो, जेवून घे आणि चल मग सडकापर्यंत तुला सोडून देतो आणि चालली जाय बापा. आई अं, कांता आली काय? बोल ना बाई कांता, कशी काय आली तू? आई तू आता रक्षाबंधन झाल्यावर जाशील काय? नाही वा, कशी बोलतो, मी आजच जातो आता, मी आजच चालली जातो, माघरची करतो बापा रक्षाबंधन मी. तेच म्हटलं मी तुला विचारायला चालली का तू आज जातो का काय? मा मनात आली गोष्ट का बा रक्षाबंधन इच्छी करतो का ती त्या घरची करतो तर, तर विचारायला आली मी. shantabai ह्या वर्षी मग तुला नाही जमत तू आता. अं, शांतुल्या अं, दादाला राखी बांध ना, येशील नाही का मग राखी बांधायला? आता माय कसं जमन वा, इथं डिलिव्हरी झाली सुनीची, इले टाकून मी कशी येऊ आता? मी आता दोन तीन घंट्यासाठी येऊ शकत नाही. चला एक महिना दीड महिना झाला असता तर मी आली बी असती. आता माय नाही जमत गड्या कांता ह्या वेळनं. तू जातो काय? हो मी जातो ना, मी जातो बापा. मला कोणती मरी आली, माय कोणती अडचण आहे? हा अडचण नसताना मी नाही जाईन तर मग शांतुला दादा म्हणत नाही का पाय तिची अडचण होती, पण तिची तर अडचण होती, ती तर यायला पाहिजे होती. असं नाही होईन का हो shantabai? माझी अडचण नाही तर मी तर जाईनच. नाही आता मी नाही जात तर तूही नाही जात का बा? आई तर मी उद्या एकटी कशी जाईन तर म्हणून का नाही आई तू आज चालली का तर मी येतो तुझ्या संग आजच. मग परवाच्या दिवशी मला देतो गाडीत बसून, मी येऊन जाईन मग. हो तर चाल ना, चाल कर तयारी आता, चाललो जाऊ आता दहा अकरा वाजता निघून जाऊ, चाललो जाऊ, चाल संगत चाल तू बी. कांता मी पैसे देतो तुले, तू जाता जाताच राख्या घेशील ना, तर माया बी राख्या घेऊन माई बी राखी घेऊन घेशील काय? माई राखी घेऊन बांधून देतो शांतुल्याले. हं?
काय ले पैसे देतो बा शांताबाई, मी घेऊन घेईन राखी, ताईकडून बी घेऊन घेईन आणि बांधून देईन. पैसे राहू दे ना. नाही पैसे घेऊन घे बा, मग त्याची कोण होईन दोन दोन राख्या. माझ्याकडून पैसे नाही, मा पैशानं राखी घेऊन घे जाऊन बांधजो त्याले, तर मग माय नाव होईन. मला वाटन का बा म्या बांधली राखी, त्याच पैशानं घेशील तू, त्याच इकून दोन होईन, मग तू एकटीच दोन बांधशील असं होईन. ते काय मग तू म्हणतो तर देऊन देजो, शंभर रुपये देजो, जास्त नको देजो. शंभर दीडशेचे घेईन मी राखी, जास्त महाग नाही घेणार ना, जास्त स्वस्ती बी नाही. तू शंभरच देऊन दे घेईन तिचे, मग मी पाहतो मी मग. हो ना घेऊन जा शंभर रुपये घेऊन, थांब आणतो. दे ना आई पैसे दे, मी चालली घरी, मी तयारी करतो, कपडे गिपडे भरभर करतो. थांब ना हो कांता, आम्ही जेवायचंच आहो. आता आईले म्हटलं आता वाढतो म्हटलं आणि मग जाय म्हटलं, तर थांब ना संग मग जेवून घेन तू बी. नाही हो शांताबाई जेवली बापा मी, जेवली मी, मी नाही जेवत, जेवा तुम्ही, जेवा आई तू बी जेवून घे, मी तयारी करतो तोपर्यंत. हो जाय जाय जाय, तयारी करतो, भरभर कर कपडे, दोन तीन दिवसाचे भरजो, श्रावणचे जास्त भरजो, लेकराला जास्त कपडे लागते. हो आई ठीक आहे.
आजी आजी
काय झालं बापा? आराध्या हा काय झालं?
आजी बाबू झोपला झोपला बाबू.
झोपला? झोपू दे झोपू दे झोपू दे त्याले, झोपन का नाही तर मग खेलन तुला सांग, झोपू दे त्याले. हॅलो सुंदर, मी गंगाबाई बोलून राहिली.
हॅलो, हो बोल ना बाई, बोल ना. काय जेव्हा कधी फोन के फोन करतो तर सांगाच लागते का मी गंगा बोलतो गंगा बोलतो? मला माहित आहे ना बाई. हा आता मी काय तुला काही विसरतो काय? हा गंगाबाई, मी का तुला विसरतो काय? हा जेव्हा फोन करतो तेव्हा म्हणतो मी गंगा बोलतो, मी गंगा बोलतो.
काय भरोसा बापा सुंदर, आजकाल कसं आहे का आजच आजच माणूस कसा ना उद्या माणूस कसा, असा जमाना आला बापा. आणि काय भरोसा करू, हा काही भरोसा नाही, कधी भुलून जाशील तू, म्हणून सांगा लागते बापा. तर येऊन राहिला ना उद्या?
हो बाई, येऊन राहिलो ना मी. मी पाय बाई, मी दर दर रक्षाबंधनला येत असतो ना, तरी तू फोन करून विचारून राहिली मला येऊन राहिला काय? येतो बाई मी, मी येतो मी. हो मी तुझ्या हातची राखी बांधल्याशिवाय राहणार नाही बाई. येतो मी, उद्या येतो मी.
नाही विचारून घ्यावा म्हटलं, विचारलं तर कसं बरं राहते हा, म्हणून. आता मग छायाला घेऊन येतं का? छाया पिकोली तर तिघही जण येतं का? तर एकटाच येशील?
आता उद्याची उद्या बाई. आता काय माहित आता छाया काय तिथं काय म्हणणं आहे काय नाही तर आता पाहू आता. एकटं आता एकटा एकटा होईन तर एकटा येऊन जाईन मी, काय आहे मले.
हो चल मग सुंदर ठेवतो मी, ये मग उद्या मस्त तुझ्या आवडीचा स्वयंपाक करून ठेवतो.
हो हो बाई, ठीक आहे ठीक आहे, करून ठेव. हा मस्त स्वयंपाक करून ठेव, पुरणाच्या पोया वडे भजे करजो. येतो मी. कढी कढी भुलजो नको बाई, कढी कढी आपली माहिती आहे ना तुला, मन पसंत आहे.
हो हो मला माहित आहे सुंदर, तुला भाजी नाही भेटली तर चालते, पण कढी पहिले पाहिजे, माहित आहे मला. कढी तर पहिले बनवून मस्त टेस्टी.
हो बाई ठीक आहे.
चल ठेवतो.
हो बाई ठेव ठेव.
चल बापा, उद्या आता मा भाऊ येते, घरातला किराणाही संपल्यासारखा झाला. हा माई ननद गेली आणि तेव्हाच मी काही आणलं नाही. आता पाहतो बापा, आता बाजार पाहतो, आता राखीचा बाजार मस्त करतो, आता डटके बाजार राखीचा.
हा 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 वा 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 मालकीन.
बापा कायच्यासाठी तुम्ही माई वाई वाई करून राहिले? अं, काय केलं मी?
नाही, मस्त खुर्चीवर बसली, मस्त हातात फोन घेऊन. हा मालकीन, हा मस्त थाट आहे बा तू येतं. कामधंदे नाही काय? स्वयंपाक बी केली?
कधीचा स्वयंपाक झाला, तुमची वाट पाहून राहिली. या जेवाले. वावरातून येवाले तुम्हाला घंटा लागते, फक्त बैल नेऊन बांधायचे राहते. काम तर आहे नाही वावरामध्ये, तरी बसले राहता का वावरात जाऊन? वाट पाहून राहिली स्वयंपाक करून. तर मग सुंदरले फोन केला बसल्या बसल्या, तर येतं का नाही येत बा म्हणून.
हो उतर आता खुर्चीवरून उतर, बसू दे मला.
बसा बापा. खुर्ची खुर्ची खुर्ची. तुम्ही मरान का नाही तर तुमच्या संगत देवा लागन ही खुर्ची. कोणाला बसू देत नाही, कोणी बसलं का.
हो हे खुर्ची माहिती आहे ना माहिती किती आठवणीची आहे. हो या खुर्ची संग एक रात जुळला आहे माहिती आहे ना तुले. ह्या खुर्चीवर बसायचं नाही कधी, हो सांगतो. आणि मी मरण ना हे खुर्ची ह्याच खुर्ची सहित मला दफनावून देतो, दाबून देतो.
कायले खुर्ची आम्हाला नाही कामी येईन काय? खुर्ची कायले दाबून देईन तुमच्या संग काहीतरी. बरं जाऊ द्या, ते गोष्ट पाण्यात गेलं. हा तर मी का म्हणतो आता मला पैसे द्या हजार रुपये. आता घरातला किराणा गी संपला सगळं, तर अन राख्या गी खाण्याचा आहे आणि राखीचा रक्षाबंधनचा बाजार मी आता डटके करायला जातो. आता जातो मी बाजारले, डटके बाजार करून आणतो आता दोन थैले साजरा. द्या बरं हजार रुपये साजरे.
साजरे साजरे हजार रुपये पैसे बी साजरे नको गोजरे राहते ना.
हो द्या ना हजार रुपये द्या ना. राखीचा बाजार आहे, राखीचा बाजार आणतो मी. नारळ धागे हे ते सगळं आणायचं आहे. उद्या अजून सण वार आहे, करा लागते, तर राखीचा बाजार डटके आणा लागते. द्या बरं बाजार आणतो राखीचा. उद्या तुमची बहीण बी येईन ना, तुमच्या बहिणीसाठी बी तर करा लागन गोड धोड सारं.
चल बरं मी येतो, चल मी येतो बाजारले तुला सांग. मा बहिणीसाठी साडी बी घेऊन घ्यायला लागेल एक.
हो ना तर चला ना, तर चला साडी बी घेऊन गेला तुमच्या बहिणीला, आणि मी माझ्या भावासाठी बी काही शर्ट पॅन्टचा पीस घेऊन घेईन.
काय ले रक्षाबंधनले थोडी घ्यावं लागते, भाऊ बहिणीले घेते रक्षाबंधनले, आणि भाऊ बीजेले बहीण भावाले घेते. आता तुझ्या भाऊ घेईन तुले, आता फक्त एक धागा नारळ घे त्याच्यासाठी.
आता काय होते घेतलं तर मनाई आहे काय, बहिणीने नाही घेतलं पाहिजे, मी खुशीनं घेईन म्हणतो तर.
नाही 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 काही नाही, त्या भाऊ आणून तुले, तू तुले जे घेवायचं आहे ना शर्ट पॅन्ट घेतो साजरं मस्त दिवाळीले. आता नाही धागा ना नारळ. बरं आता वाढ बरं मला जेवायचं वाढ, जेवतो आणि चाल मग. तू जेवली?
मी तर जेवाची आहे, मी तुमची वाट पाहून राहिली. सांगा मग जेव बा दोघं बुडा बुडी.
अरे अरे बापरे बापरे, आज कसं प्रेम आलं बुढीले बुढ्यावर एवढं. नाही तर आता स्वयंपाक झाला का जेवून घेतो. हा बुढ्याची चिंता राहत नाही. आज थांबली माझ्यासाठी. हा बरं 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 आण मग सांगा मग जेवून घेऊ. आण वाढ जेवायचं चल मग बाजाराले. छाया
काय हो आले का तुम्ही? भेटले का पैसे? पैसे भेटले?
हो भेटले पैसे आहे, त्याचा काही विषय नाही, पैसे तर भेटतेच, कुठं जाते लेखाले. आणि उद्या आपल्याला मग गंगाबाईच्या घरी जावं लागते उद्या. हा तो चाल बरं आता बाजार आले, बाजार आले चाल, एक साडी आणू साजरीशी मस्त गंगाबाईसाठी. आणि आता लहान बाई आहे ना, लहान बाईसाठी बी कपडे आणू. चाल बरं बाजारात पटकन चालतं ना उद्या गंगाबाईच्या घरी जावं लागतं उद्या आपल्याला. मा बहिणीचा फोन आला होता, मोठ्या आतुरीनं माझी बहीण, मोठ्या आतुरते आतुरतेनं माझी बहीण फोन करते म्हणे, हा काही येऊन राहिला म्हणे, हा आज ये म्हणे. हा मी म्हणलं बाई उद्या येतो. हा ये म्हणे उद्या लवकर म्हणे, तू आवडीचा स्वयंपाक करून ठेवतो म्हणे, अशी म्हणे.
अहो पण मी का म्हणतो, मा भावाचा बी फोन आला होता ना, मध्ये मा भावाला राखी बांधायला जावं लागते ना. आता मग कसं करता मग? आता तुमचं तुमच्या बहिणीला बी राखी बांधणं महत्वाचं आहे, हा, मा माया बी मा भावाला राखी बांधणं महत्वाचं आहे. तर कसं करता हो? नाही तर असं करा, अं, तुम्ही अं, एकटे चालले जा ना, आता भावाचाच मान आहे ना, तुम्ही एकटे चालले जा, राखी बांधून घ्या. हा, आणि पिकोलीनं मी इकडे चालले जातो मा भावाला राखी बांधायला.
अ, तुझ्या भाऊ नाही येऊ शकत का मग? अ, तुझ्या भाऊ- अरे कसं मग आपण तिकडे जाऊ ना इकडे जा भाऊ ये. अरे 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 फसला इथं तो गाडो.
काय गाडं घेणं नाही फसलं ना हो? तुम्ही तुमच्या बहिणीच्या घरी जा, मी मा भावाच्या घरी जातो, गोष्ट खतम, विषय क्लिअर.
बरं बरं बापा छाया, एवढी लडबड नको हो, जातो तू तुझ्या भावाच्या घरी जातो, मी मा बहिणीच्या घरी जाईन. हा तू तुझ्या निभाव, मी माया निभावतो. चल मग आता मार्केटात चल पटकन, तू तुझ्या भावासाठी राखी घेऊन घे. अरे ते नारळ धागा म्हणते ते घेऊन घे, मी मा बहिणीसाठी साडी घेऊन घेतो मा बहिणीसाठी. चल मग बाजारात पटकन, पिकोली शाळेत गेली तो. हा नाही तर ते मागं लागते, हे घेऊन दे ते घेऊन दे करून मग ते.
हो चला ना, मी तयारी झालीच आहे. माई, चहा पिता का पण? चहा मांडू का नाही तसंच?
मांड आता चहा मांड आता, नाव घेतली तर मांड आणि चल मग पटकन झोरा घेऊन ना.
चाल श्रावण, जाऊ आता मामाच्या घरी.
चाललीच का मग? बॅगेत भरली ना, चाललीच वाटते नाही, पक्कच आहे मग जाणं.
हो चालली ना, चालली ना माई, आजच जाते माई. मी म्हटलं होतं ना माई राहतच नाही रक्षाबंधन तिच्याच घरची करते ते, तर चालली माई आई, चालली मी. तर मग पाहिजा तुम्ही सांभाळून घे जा हा तुमचं वाला.
तर सांभाळा तर लागणच बुवा. आता मग कधी येशील मग तिकडून? लवकर येऊन जातो, परवाच्या दिवशी रविवारी घरी पाहिजे तू मला. हा राहायचो नको जास्त.
हो रविवारी येऊनच जा तुम्ही. राहून काय करू वा? राहून काय करू मी इथं, माझी शाळा नाही काय? रविवारी येऊन जा तुम्ही.
राखी राखी घेतली काय?
जाता जाता घेऊन घेईन ना.
जास्त महागाची नको घेतो, घेतो पन्नास शंभर रुपयाची बस. तशी काही जिंदगीभर हाताले राहत नाही, तुटतेच, तुटून फेकतेच मग तोडून.
नाही मी घेतो हजार रुपयाची दोन हजाराची चांदीची राखी घेईन म्हणतो ह्या वर्षी मी मस्त मा भावाले, मग तुटणारही नाही तोडून फेकणही नाही तो.
काय ले उभारीचे पैसे आले काय? चांदीची राखी घेवाले, चांदीची साडी घेईन का तुझा भाऊ तुले? हं?
जेवाच्या टायमाले माय तोंड खराब नको करा आणि माया मूड खराब नको करा. चांदीची साखी साडी घेईन काय ना राखी घेईन काय माहित आहे ना तुम्हाला, मी कितीची राखी घेत असतो दरवर्षी, शंभर दीडशेचीच घेत असतो ना, त्याच्यावर तर नाही घेत ना, तर सांगायची काय गरज आहे? आखरी शेवटी पैसे मायाच असून ते मलाच सांगता तुम्ही.
नाही सांगून राहिलो तुले, किती महागाची राखी घेशील काही घेशील तरी तुटतेस ना, तुटून फेकतेस ना, तोडून फेकतेस ना. आणि एक लहानसा धागाही बांधला, फक्त प्रेम असलं पाहिजे बहीण भावाचं, धागाही बांधला तर खूप आहे. सांगून राहिलो बा तुले, तर तुले बा तू त्या पायात पारात चढून जाते बा कांता.
सुरुवात तुम्ही करता, तुम्ही बोलता तसे काऊन नाही चढणार महापारा? चांदीची साडी घेईन का तुमच्या तुम- पाहिली होती का कधी तुम्ही चांदीची साडी?
नाही बुवा, मी कसा पाहिन बुवा चांदीची साडी? मा आजा गरीब, मा बाप गरीब, मी गरीब, हं, मी कशी पाहिन? आता गरीब खानदानचा हो ना मी. तू पाहिली असन बा, तू होय मोठ्या तालेवार खानदानाची.
हो हाय वावर शेत सर आहे मा घरी, मस्त लय मोठा वावर आहे, लय मोठा. आता इकलं ना तर करोडो रुपये येते.
इका ना मग, विका ना. हा विकायला लाव ना, विकायला लाव, एक करोड आपल्याला घेऊन घे. मस्त शहरात घर बांधून बंगला बांधून घेऊ, एखादा व्यवसाय सुरू करून घेतो मग मी. काय लिहायचं खोपड्यात राहावं लागते मग आपल्याला. तिघच तर बहीण भाऊ आहे.
हो मोठे हुशार आहे, तिथं तुमच्या घरचं सगळं सोडून दिलं तिथं, आणि जातही नाही पाहतही नाही, आणि मा आईच्या इच्छा आणू काय, मोठे हुशार आहे तुम्ही.
बरं बुवा, नको आणू बुवा, नको आणू. आता जाय बापा, मग स्वयंपाक करून ठेवली का आज रातचा?
हो रातचा स्वयंपाक करून ठेवला, आणि उद्या करून घे जा मग, उद्या परवा तसंही आणून देईनच तुम्हाला कोणी ना कोणी शांताबाई स्वयंपाक.
मी नाही कोणाच्या भरोश्यावर, मी घरी राहणार बी नाही उद्या, कोण आणून दिलं बी नाही पाहिजे. मी माझी चटणी भाकर करन, खिचडी करन, भात करन, खाईन.
आणून दिलं तर खान बी नाही काय? हा जर शांताबाईले शांताबाई नाही येणार ह्या वर्षी, आता डिलिव्हरी झाली तर, आणि जर म्हणलं शांताबाई नका चाल बा नेऊन देतो जवायला तर खान नाही, वापस धाडन काय?
मी घरीच नाही राहणार ना मग काय, त्याच वापस चालले जाईन.
बरं ठीक आहे जा तुम्ही, आई वाट पाहत असेल माईवाली. चालली मी, येतो रविवारी.
हो ये मग रविवारी.
येऊन राहिली मग तुम्ही आता गावातल्या बाया ह्या चार पाच जणी संग मग येतो तर देजा पैसे देजा मले.
हो ये, मी पैसे कुठं भेटशील कुठं तू?
तुम्ही मी चौकामध्येच थांबन, मी जिथं उतरन का नाही तिथंच थांबन मी. आता तुम्ही येऊन जा तिथं पैसे घेऊन ना.
ठीक आहे ठीक आहे, चौकातच राहतो, जास्त दूर जाजू नको तिकडे, बाजारात नको जाजू, नाही तर मला अं, शोधायला लावशील कुठं गेली कुठं गेली. तिथंच राहतो चौकातच.
हो म्हटलं ना मॅम, मी तिथंच राहीन, चौकातच राहीन मी, पण तुम्ही लवकर या, उतरल्याबरोबर मग बाया समोर चालल्या जाते ना, मग मी एकटी पडन. आता मी निघूनच राहिली घरून, तर तुम्ही निघून जा तिथून कामावरून आणि चौकात येऊन उभे राहा.
बरं बरं ठीक आहे.
आई चालली का तू? कधी चालली? चाल मी बी येतो.
तू एवढ्या लवकर आली का हो शाळेतून? साडेपाचला सुट्टी होते ना तुला, एवढ्या लवकर काय नाही आली? जा शाळेत जाय, मी आणतो राख्या.
लवकर सुट्टी दिली नाही आज मॅडम ना, आमच्या शाळेत बी रक्षाबंधन होतं आज, आता मग लवकर सुट्टी देऊन दिली मॅडम ना, तर मग सगळेच तर घरी गेले, मॅडम बी गेल्या घरी, सर बी गेले. मी काय करू मग शाळेत जाऊन? मी येतो त्या संग बाजारले.
हम्म असं काय, आज अर्धा दिवस होतं काय रक्षाबंधन मनवलं का शाळेत? हम्म चाल बापा मग आता, पण हे पाय फक्त राख्याच घेजो, नाही तर मग मला खराब फराक घेऊन दे, मला हे घेऊन दे ते घेऊन दे, भुलबाई घेऊन दे, असं काही करजो नको. हं म्याड नको करजो मला.
नाही फक्त मला राख्याच घेऊन देजो. चल
चल मग आता पटकन चल, हेच कपडे घालून.
हा चल.
कुठं सर राहिल्या बापा ह्या दोघी? लवकर गेलो असतो लवकर आलो असतो तो माहिती हे सटा सटा चालले गेले सडकापर्यंत, म्हणते ना आली काम नाही अजून.
तू जाय ना मग गंगा, तू त्या घरचा माणूस आहे तर तू जाय, आम्ही येतो येईले घेऊन.
मी जाऊ का मग? मग मी चालली जातो. हा मी मा हिसाबानं बाजार करतो आणि येतो, तुम्ही तुमच्या हिसाबानं करा, मग आम्ही दोघं करतो आणि येतो. मला मा नंदीसाठी मला साडी बी घ्यावा लागन. हा हो जाय जाय मग तुला टाइम लागन हो गंगा, जाय तू जाय, रामलाल भाऊ संग आहे ना तू, जाय दोघं आहे संग तर जाय जाय तू जाय. आम्हाला काय बाजारच करायचा आहे आम्हाला राखी. ठीक आहे मग हा मी चालली.
हो जाय जाय बापा जाय. हे पार्वती कनी भल्ली घुसूळ घुसूळ करते वा कमला, फटकन येतच नाही. आणि ते ते विमलाताई बी तशीच आहे, काय करते ना काय माहित बापा. काय करत होती वा पाण्या पावसाचं लवकर जावा ना लवकर येवा म्हणतो तर गावातच अंधार होऊन जाईन, पुरा दिवस गावातच चालला जाईन. बाजार काही करू मग? हा साडी तर घातली नाही ना, तरी एवढा टाइम लागला काय?
हा तर हिच्या बाबाला फोन केली ना वा, पैसे कुठे आहे माझा वा, तिकीट पुरतेच आहे इकून. हिच्या बाबा हिचे बाबा येतील तिथं चौकामध्ये आणि मला पैसे देतील, त्याला फोन करत बसली. मग हे आली, हे मग येतो येतो करायला लागली, म्हणून मला उशीर झाला. आता विमलाताई राहिली, आता विमलाताई येवाची आहे आता.
अ बाई पिंकी जातं का वा? जाय बरं त्या विमला काकूला आवाज दे बरं, थांबल्या म्हणा बाया म्हणा काकू म्हणा, उशीर होते म्हणा, चाला लवकर म्हणा, जाय बरं बाई.
हा
पूनम दे बरं मला बाजाराले हजार रुपये दे बरं, मी बाजार घेऊन येतो. आता उद्या रक्षाबंधन आहे ना, तर उद्या राखीचा बाजार नाही आहे का आज, तर बाजार घेऊन येतो मी, दे बरं.
का पण मी का द्यायचे पैसे? पैसे मी का द्यायचे? का राजूच्या बाबांनी दिले नाही का पैसे?
मला आठवणच नाही त्याला मागायची, तो सकाळीच कामावर चालला गेला. हा मला आठवणच नाही राहिली, नाही त्याला मागितली असती सकाळीच तर त्याने दिले असते, बोलून गेली मी.
तर मग तुमच्याजवळ नाही का? आताचे तुमच्या जवळचे वापरून घ्या, नंतर ते संध्याकाळी आले म्हणजे घेऊन घ्या.
नाही ना माझ्याजवळ नाही ना, म्हणूनच तर तुला मागून राहिली. आता बाया चालल्या बाजार आले, मी म्हणलं मी संग मंग चालली जातो बायाच्या, एकटी दुकटी गेल्यापेक्षा पाण्या पा-, पाण्या पावसाची. तर दे बरं, वाट पाहून राहिले बाया, दे बरं पटकन मला, दे पटकन मला हजार रुपये लागन तर मग संध्याकाळी तू विजयले मागून घेतो.
अच्छा मलाच द्यावे लागणार काय? मग आई ते कसं असते ना, माझ्यापासून पैसे गेले की ना हे राजूच्या बाबांना देतच नाही. ते म्हणतात की तू दिले काय ना मी दिले काय, लागेल तर तुझ्या तुमच्या जवळचे पैसे दिले ना तुम्हाला पटकन देतात ते, मला देत नाही म्हणून मी देत नाही त्यांना पैसे.
मी मागून देईन, मी म्हणून दे तिचे पैसे, दे ना आता, दे सध्याचे.
नाही तर मग उद्या जा ना आई, असं करा ना तुम्ही उद्या जा बाजारात. हा तसंही सण तर रात्रीचाच राहते ना.
उद्या लय गर्दी राहते हो बाई, अजून पाणी गिनी आलं तर कुठं एकटी दुकटी मी हिंडत बसू बाजारामध्ये, आणि मग उद्या भाग धावपळ धावपळ किती होईल, म्हणून आज बाया चालल्या संग मग चालली जातो, मस्त आरामानं बाजार घेऊन येतो. उद्या सडा साडवण हे ते किती काम आहे उद्या, तर म्हणून then they दे मी मागून देईन त्याला, then तो.
बरं ठीक आहे देते. काकू चला लवकर बोलावते, काकू वाट पाहून राहिला सडकावर.
हो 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 बाई येतो येतो, हा येतो, चल वाट पाहून राहिले असं बाई, चल चल येतेच म्हणा काकू म्हणा, जाय सांग येतेच म्हणा. दे हो पूनम पटकन पैसे दे, काय वाट पाहून राहिल्या.
अरे आले का? म्या म्हटलंय की येते का नाही येत बुवा, राहतो तू बी आता सव्वा महिना तिथं. हा असंच वाटलं मला.
बापा येणंही नाही मी, हा उद्या एवढा चांगला पवित्र सण आहे, नारळी पौर्णिमा आहे, आणि मी माघारी नाही येईन. आणि तिथं आता काय करू, शांताच्या घरी सव्वा महिना राहून करते ते, समजदार आहे करते ते.
असं बरं झालं बा येऊन गेली, बरं झालं येऊन गेली, लय वाट पाहत होतो तुझीवाली.
काऊन बाबा, काऊन आईची वाट पाहत होते? काऊन तुमची सून देत नव्हती का तुम्हाला तीन टाइम गरम गरम?
देत होती बाई, तसं काही नाही मा, देत होती, ते देत होती. पण बाई आपलं ते उचलणी खाणं ते नाही आपल्याला पसंत पडत बुवा. आपल्या घरचं आपल्या घरचं. मी तुझ्या आईले म्हणतो हे मा कांदा दे, लिंबू दे, हे नाही पसंत आलं तर हे कर ते कर असं म्हणतो आपण. तिथं सोनबाईनं जे वाढलं ते पुढं आलं ते खावं लागते बाई, असं राहते ना बेटा.
पाय व कांता, मी नाही म्हणत ते तात्या वाट पाहत असन. हा किती यायले सून गरम गरम देईन तरी यायले का नाही महातचं खाल्ल्याशिवाय यायचं पोट नाही भरत त्या तात्याजीचं. हो आई बरोबर आहे ना तात्याजीचं. आता पोट भरणं ते शोभा देते पोट भरे, आता तू हातचं मन भरते तात्याजीचं, नाही तात्याजी?
हो बाई असंच आहे मा, बरोबर आहे. आपलं आपलं मनही भरलं पाहिजे, पोट भरण्यात फायदा नाही, मन भरलं पाहिजे, तर ते बरं लागते. वाट पाहत होतो बा तू आईची, बरं झालं येऊन गेली बुवा, तू येऊन गेली.
आत्या. हो राधा कुठं गेलती हो बाई? खेळून राहिले, खेळायला गेलती का? नाही, मी शाळेत गेली होती, मी शाळेतून आले, तुम्हाला दिसली आत्या, आता मी इकडेच आले. आता मोठी आत्या नाही आली का? मोठी आत्या कुठे आहे? नाही राधा, मोठी आत्या नाही आली. बाबू झाला ना मोठी आई, मोठ्या आत्याच्या घरी, म्हणून मोठी आत्या नाही आली. बाबूले पाहा लागल ना मोठ्या आत्याले. आजी तू ना मला काऊन नाही नेले हो? मी बी आले असते तर मी बी पाहिले असते बाबूले. आता जाऊ, आता आता अजून जास लागन दहा बारा दिवसानं जाऊ तर मग पाहिजे बाबूले. हो हा मी घर चालली आत्या, चाल ना घरी येतो आत्या, चाल घरी. हो जाय तू घरी जाय, मी येतो ना, येतो मी बॅग घेते येऊन पाणी गिनी पिऊन येतो. सांगतो तू आईले आली म्हणा आत्या. हा हा मी सांगन ना आईले, आत्या आली म्हणून. चाल बापा, चांगलं झालं ह्या वर्षी तरी शांत आहे आणि खर्च बी वाचन. ह्या दोघी नाही येते, तिच्या बरोबर तेही नाही येत. आई आई आली का हो राधा? बातच आली हो बापा तू तर काय म्हणतो? आई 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 भूक लागली का आल्या बरोबर? हा जा हांडी दवडीत आहे भाजी आहे ना, पोळी आहे, जेवून घे हात पाय धुवून. आई आज रक्षाबंधन होतं ना आमच्या शाळेमध्ये, म्हणून लवकर सुट्टी दिली ना. आणि आई आत्या आली, आत्या आत्या आली, आत्या आली. काही बोलतो का? आत्या काय नाही, आत्या नाही आली. आत्या आत्याच्या घरी बाबू झाला ना, मग आत्या कशी येईल? आई मोठी आत्या नाही, लहान आत्या आली. आत्या आली ना, आजी बी आली ना, श्रावण बी आला. असं असं असं, हा हा ठीक आहे ठीक आहे, चांगलं आहे ना, आली तर जाय तू जेवून घे, जाय जाय जा जेवून घे. हा आई मी जेवतो आणि जातो मी श्रावण संग खेळायला. हो जाय. पाय मी म्हणू, मी मनातल्या मनात फालतूचीच खुश होऊन राहिली. मी म्हणू की या वर्षी आराम आहे बापा, मला आराम पैशाला आराम. आली काय बुडीनं आणलं असं तिले, चाल म्हणत असन मा संग. हे बुडी बुडी काय करू तिचं, हे बुडीनंच आणलं तिले, नाही तर ते एकटी येतच नाही ते. बुडी पहिले जेवून गेली असती तर ही आलीच नसती, तर बुडी संग आली ते. जाऊ दे आता, आली तर आता आता राधा तर पाहून आली म्हणून भेटाली नाही आली म्हणून शोभा म्हणून तशी माय बद नाव आहे. आणि चल बापा जातो म्हणतो तिले, चाल घरी म्हणून. आता आली तर राहीन एक दोन दिवस ना जाईन बापा. आल्यावर आता काय करावं नाही तर काय करावं, आल्यावर करावंच लागलं.
द्या बरं लाला भाऊ, मस्त चांगल्या भावानं राख्या लावा.
हो हो देतो देतो, चांगल्या भावानं राख्या देतो. अं, दोघीच आल्या काय अजून बाकीच्या?
बाकीच्या कोणाले म्हणता तुम्ही? शांताबाईले म्हणत असाल. शांताबाई कांताबाई नाही आल्या त्या. शांताबाई नाही आली ह्या वर्षी, शांताबाई नाही येत बाजारले.
अरे बा काहून काय झालं बा? तब्येत गिब्येत चांगली आहे ना? ठीकठाक आहे ना तब्येत गिब्येत सगळ्याची त्याची?
तब्येत गी ठीक आहे लाला भाऊ. नातू झाला ना शांताबाईले, तुम्हाला फोन नाही केला का शांताबाईनं? नातू झाला तर नातू झाला ना, झाले तीन दिवस आज.
अरे नाही बुवा, मला तो माहीतच नाही बुवा ना तू झाला काय. अरे वा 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 वा, मग चांगली गोष्ट आहे.
आता पहा बा लाला भाऊ कसं राहते, सगळ्या भावाला तिनं फोन केला आणि तुम्हाला फोन नाही केला, परक तर परकच राहते, किती जीव लावला तुम्ही तरी बी तुम्हाला फोन नाही केला तिनं. हा असं राहते ते.
नाही बाई कशी बोलतो तू, भुलली असन ते.
नाही नाही लाला भाऊ, तिच्या सगळ्या भावाला कशी नाही बोलली मग तुम्हालाच काऊन बोलली?
जाऊ दे ना वा मुन्नी, तसं नाही लाला भाऊ. आता पाहून घ्या कामं किती राहते. आणि तिची आई होती, शांताबाईची आई होती, शांताबाईनं शांताबाईच्या आईनं तिच्या पोराला फोन केला. आता ती शांताबाईनं कोणालाच फोन नाही केला. तर डिलिव्हरीची धावपळ, हे ते सुट्टीचं पैशाचं अरेंजमेंट, याच्या त्याच्यात भुलली असेल ते तुम्हाला फोन कराने.
हो बाई हो हो, मी तसाच म्हणतो, भुलली असन माझी बहीण मला फोन करायला. अं, काही हरकत नाही ना, मी उद्या जाईन, मी उद्या. ते नाही येईन ना राखी बांधायला मला आता. हा आता डिलिव्हरी सोडून सोडून कशी येईन मला राखी बांधायला? उद्या जाईन मी आता. हो हो, राखी बी घेऊन जाईन माईकडूनच, माईकडूनच राखी मला बांध म्हणून.
हो लाला भाऊ, तसंच मा भाऊ बी दरवर्षी येते राखी बांधाले, माझ घरी येते तो, दिल्लीला राहते. मी कुठं दिल्लीला जाऊ का मग राखी बांधाले? तोच येते बा.
हो हो, जाणं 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 पडते.